नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 14 जुलै ते 20 जुलै 2025 चे भविष्य भाकीत. मराठी हिंदी वादावरून राजकारण तापणार. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. या सप्ताहात रवी कर्क राशीत प्रवेश करीत आहे. या सप्ताहात रवी आणि नवपंचम योग तयार होत आहे. या शुभयोगामुळे देशातील मोठे उत्सव उत्साहाने व शिस्तीने पार पडतील. या योगामुळे अधिवेशनात महत्त्वाचे कायदे संमत होतील. मंदिरे, जाती, धर्माविषयी या काळात मोठे निर्णय घेतले जातील. पुढील काळात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता असून नैसर्गिक आपत्तीचा धोका देखील कमी होईल. मात्र या काळात जाती धर्माविषयी अफवा पसरवल्या जातील. या विरोधात कडक कारवाईचे निर्देश दिले जातील. विशेष करून महाराष्ट्रातील मराठी हिंदी वादावरून राजकारण गरम राहील. हिंसेविरोधात कारवाई होण्याची शक्यता राहील. पुढील काळात शनी मंगळ प्रतियोग होणार आहे. या योगामुळे धार्मिक, जातीय, भाषिक वाद वाढण्याची देखील शक्यता राहील. धार्मिक स्थळांना घातपाताची धमकी दिली जाईल. महत्त्वाच्या व्यक्ती, प्रमुख स्थळे, धार्मिक स्थळे, शहरांना या काळात धोका संभवतो. शेतकरी आंदोलन तीव्र होण्याची शक्यता असून सरकारविरोधात बंद, निदर्शने होतील. या काळात मोठ्या किंवा प्रमुख व्यक्तीवर प्राणघातक हल्ला, अपघात, घातपात या प्रकारच्या घटना संभवतात. पुढील काळात दहशतवादी, माओवादी संघटना आक्रमक होऊन स्फोटक, हिंसक घटना घडवण्याचे प्रयत्न होतील. शाळा, महाविद्यालये, मंदिरे, धार्मिक स्थळांना लक्ष्य केले जाईल. उत्तर भारतात नैसर्गिक आपत्ती, विमान दुर्घटना किंवा स्फोटक घटना, दहशतवादी कारवायांचा धोका संभवतो. या काळात पुरेशा पावसामुळे अनेक धरणांची पातळी सरासरी एवढी वाढल्याने पाण्याची चिंता कमी होईल. शेतीसाठी उपयुक्त साठा निर्माण होईल. महिन्याच्या उत्तरार्धात मोठी पर्जन्यवृष्टी संभवते. सांगली, कोल्हापूर, देशाचा पूर्व भाग येथे मोठी पर्जन्यवृष्टी संभवते. पूर, अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान संभवते.
मंगळ केतू युती होत असल्यामुळे खेळाडू, पोलीस अधिकारी, राजकीय नेते यांच्या निवृत्तीच्या देखील घटना होतील. पोलीस व सरकारी अधिकाऱ्यांच्या बदल्या होतील. मंत्रिमंडळात मोठे बदल होण्याची देखील या काळात शक्यता राहील. सरकार किंवा प्रमुख व्यक्ती विरोधात या काळात बंड होतील. मोठा पक्ष फुटण्याची शक्यता असून पक्षांतराच्या देखील घटना वाढतील. जुलैच्या उत्तरार्धात राजकीय क्षेत्रामध्ये मोठा गोंधळ होऊ शकतो. राजकीय नेत्यांवर आरोप होतील. मोठ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाया, गुन्हे दाखल होतील. खेळ स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंना मोठे यश मिळेल. शेजारील राष्ट्रांवर विजय मिळेल. पोलीस लष्कराकडून मोठी कारवाई यशस्वी होईल. युद्ध स्पर्धेमध्ये देशाला विजय मिळेल. या काळात रवी प्लुटो प्रतियोग होत असल्यामुळे अनेक देश एकत्र येऊन मोठे निर्णय या काळात घेतले जातील. अमेरिकेच्या टॅक्स टेरिफ विरोधात महत्वाचे देश एकत्र येऊन बंडाच्या पावित्र्यात उभे राहतील. या काळात जागतिक पातळीवर मोठे निर्णय घेतले जातील. रशिया युक्रेन युद्धाबाबत मोठी घोषणा होईल. याच काळात आत्महत्या, अपहरण, चोरीचे गुन्हे वाढण्याची देखील शक्यता राहील. अवकाश यंत्रणेमध्ये बिघाड होण्याची शक्यता असून विमान भरकटणे, अपघात, हेलिकॉप्टर दुर्घटना यातून हानी संभवते. कलाकारांसाठी हा काळ उत्तम असून नवीन चित्रपटांना मोठा प्रतिसाद मिळेल. कलाकारांचे सन्मान होतील. सांस्कृतिक व मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे मोठ्या प्रमाणावर आयोजन होईल. या योगामुळे शेअर मार्केटमध्ये मोठी तेजी येण्याची शक्यता असून सोन्या चांदीच्या भावातील वाढ कायम राहील. या काळात मोठ्या राजकीय व्यक्ती, प्रमुख व्यक्ती, उद्योगपती, कलाकार यांच्या मृत्यूच्या घटना संभवतात. मोठ्या व्यक्तींचा गूढ मृत्यू, आत्महत्येच्या घटना या काळात संभवतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.